कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या machine M P S C कर आणि महसूल विभागात सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल सूरज भोसले यांचा सक्षम फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी सक्षम फाउंडेशनचे पदाधिकारी सभासद मनोज पवार, निलेश वाबळे, विनय पोपळकर, अनिकेत डफळ, कृष्णा देशमुख, श्रीपाद सुर्वे, कौशिक बोरुंदिया, शुभम देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी सत्कार करून पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.